सो बघा आता इकडची तयारी जोरात चालू आहे. स्ट्रक्चर तर आता उभं राहिलेलं आहे, त्याला आता पताका लावायचे आहे. आणि बघा आता म्हणालो ते गजबदेवाजवळ गर्दी बघा काय झाली आहे. सजावटीचं काम चालू झालेलं आहे आता ऑलरेडी, थोडं हातघाईवरती झालं आहे. वेताळ म्हटलं की कोकणामध्ये. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि तुम्हाला मस्तपैकी कोंबड्यांचे आवाज ऐकायला येत असतील. आणि मागेचा तो आपला बघा प्रगत होमस्टे आणि आपण आहोत आपल्या देवगडमधल्या मिठबाव या गावी. आणि मागे बघू शकता इथे आपली झाडं. ओके, झाडांना आता चांगलं पाणी मिळतं, त्याच्यामुळे जरा ती चांगलीच होत आहेत, टचवूड अशीच राहतील. आणि लास्ट टाईम आपण लावली ना ती शोभेची झाडं, तर त्याची पण तुम्हाला अपडेट देतो. सो बघा आपलं प्रगत होमस्टे आणि इकडे मस्तपैकी नारळाची झाडं आणि त्याच्याशिवाय इकडे आपली झाडं. पण यावेळी आपण गावाला आलो आहोत, म्हणजे मी, आई आणि पप्पा आलो आहोत. प्रेरणा आहे, कारण प्रेरणाची काही कामं आहेत आणि त्याच्यामुळे ऑफिसमध्ये पण प्रेरणा थांबावं लागेल. पण आई पप्पांना घेऊन आलो आहे कारण आता आहे सध्या महाशिवरात्री, उद्याच महाशिवरात्री आहे, तर त्यासाठीच आपण गावाला आलो आहोत. आणि इकडे बघा ना या कोंबड्या, या कोंबड्या येतात आणि सगळी जी मुळं आहेत ते ती उपसून टाकतात आणि त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी आपण जी शोभेची झाडं लावलेली ना तर ती बघा, ते बघा तिकडे त्यांनी सगळं मस्तपैकी असं साफ करत बसत किडे खायला. त्याच्यामध्ये बघा हे एक झाड जगलं आहे, तिथे एक मस्त झाड झालेलं माहिती ना तुम्हाला, या कलरचं होतं, तर ते झाड आता दिसत नाही. आता कोंबड्यांनीच काहीतरी कांड केलेलं आहे नक्कीच. आणि त्याच्याशिवाय बघा ही छोटी छोटी ही वेगळ्या कलरची झाडं आहेत, पण हे जे एक झाड आहे बघा इथे छोटंवालं, तर ते आहे पण ते इथे जगलं आहे. ओके, सो हे बघा इथे ही दोन टाईपची जगली आहेत, हे एक टाईप आहे आणि हे एक टाईप आहे. हे ते मोठं झालं आहे. तर ॲटलिस्ट एक दोन झाडं मोठी झाली ना की नंतर नंतर मग याच्यातूनच मग नवीन झाडं आपल्याला लावता येतात, म्हणजे याच्या फांद्या कट करून. तर ॲटलिस्ट जगली पाहिजे तिन्ही पद्धतीची. आणि याच्यामध्ये अजून काही व्हेरिएशन असेल ना तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे आहे सोनचाफा, आपल्या स्वा श्री स्वामी समर्थांचा सोनचाफा, प्रेरणाचा आवडता सोनचाफा आहे बघा, मस्तपैकी कळी आहे, उद्या उमलेलं वाटतं. आणि इकडे पण कळी आहे बघा, इकडे पण कळ्या आहेत. सो अजूनसुद्धा आपल्याला सोनचाफे आणून लावायचे आहेत, सो मे बी तिकडे लावू आपण अजून दोन सोनचाफे. आणि बाकी सगळे म्याव म्याव म्याव. तो कुणालचा बोका परत एकदा आलेला आहे, तो बघा आतमध्येच जो डायरेक्ट घरामध्ये येऊन बसतो. प्रेरणाने त्याला सवय लावलेली आहे. आणि आता इकडे आपल्या लैलाला मस्तपैकी खायला घातलेलं, तर तिचं खाऊन जायला, पाणी पिऊन जायला आहे मस्तपैकी भात डाळ. आता सध्या तरी व्हेज असणार एक दोन दिवस, तर तेच त्यांना पण मिळणार, पण व्हेज तर ती ती खाते, त्यामुळे तिने खाल्लेलं आहे. आणि आता आपण चाललो आहे ते वेताळाकडे, कारण यावेळीची जी महाशिवरात्री आहे ना तर ती एकदम स्पेशल आहे. आणि कुणकेश्वर म्हणजे आपला देवगड जो तालुका आहे तर याच्यामध्ये जे पण लोकं राहतात त्यांना तर माहिती आहे, म्हणजे पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठीच पण स्पेशली देवगड तालुक्यांसाठी महाशिवरात्री हा खूप मोठा उत्सव आहे श्रीदेव कुणकेश्वराचा. आणि यावेळी झालं काय की बरेचसे देव येतात. तर देव येतात म्हणजे काय, प्रत्येक गावामधली जी प्रमुख देवस्थानं आहेत, रामेश्वरा म्हणा, दिरबादेवी म्हणा, तर इकडचे सगळे जे देव आहेत तर ते श्रीदेव कुणकेश्वराच्या भेटीला येतात. तर त्या अनुषंगाने झालं काय की या सगळ्या गावातली माणसं मोठ्या प्रमाणात कुणकेश्वरला जाणार आहेत. आणि यावेळी कुणकेश्वराची जी जत्रा आहे तर ती पण दीड दिवसाचीच आहे, उत्सव आहे तो पण दीड दिवसाचाच आहे, तर त्याच्यामुळे उद्या बेफाम गर्दी होणार आहे. सो मी पण आता आईवडिलांना घेऊन आलो आहे. सो पण प्लॅन असा आहे की त्यांना सकाळी सकाळी, कारण वडिलांना एवढं चालायला जमत नाही आणि त्यांना गर्दी काय झेपणार नाही, तर त्यांना सकाळी सकाळी उद्या घेऊन मी दर्शन करून घेऊन येईन. आणि त्यानंतर यावेळी कसं झालं आहे की बघा आचऱ्याचा रामेश्वर पण जाणार आहे, जामसंड्याचा रामेश्वर पण जाणार आहे, दिरबादेवी पण जाणार आहे. पण दिरबादेवी परवा सकाळी जाईल, उद्या महाशिवरात्री आहे, तर रा- रामेश्वर सगळे उद्या जाणार आहेत संध्याकाळपासून. आणि यावेळी आमचा मिठबावचा जो रामेश्वर आहे तर तो पण जाणार आहे. म्हणजे त्याची ना अशी एक प्रॉपर म्हणजे सगळेजण एकत्र मिळून चालत चालत जातात देवाला घेऊन. आणि याच्यामध्ये कसं आहे की आता डांबरी रोडवरून घेऊन जात नाहीत. ओके, तर याच्यामध्ये कसं असतं की जो एक ट्रॅडिशनल वे आहे, जो जुना रस्ता होता, तर त्या रस्त्याने ते घेऊन जातात. तर आता कसं येणार, आमचा श्रीदेव रामेश्वर आहे मिठबावमधला, तर तो आता येणार असा आणि इथून मग तो आता म्हणजे शेगुलवाडी करून मग वेताळाजवळ येणार, मग वेताळावरून तो गजबादेवीला जाणार आणि गजबादेवीला जो मी खुडच दाखवतो तर खडसामधून मग तो चालत चालत मुत्रादेवी म्हणून एक ठिकाण, तर तिथे जाणार आणि तिथून तो कातवणात उतरणार आणि तिथून मग तो श्रीदेव कुणकेश्वराच्या भेटीला जाणार आहे. तर त्याच्यामुळे मग गावातली सगळी माणसं आहेत, मग त्याची सगळी तयारी चालू आहे आता सध्या गावामध्ये, तर सगळी गडबड आहे. मी पण आलो सकाळी, मला याला पाच वाजले आणि त्यानंतर मग झोपलो, आता फ्रेश झालो आहे जरा आणि तर चला जाऊया आता वेताळजवळ. पूर्ण तयारी चालू आहे तिथे पण, गजबादेवीला पण. तर निघूया चला. बाकी बघा, हे सीताफळ झाड तर असं छानपैकी बांधून ठेवलं आहे, तर हळूहळू मोठं होईल. आणि आणि असा काहीसा आपला हा परिसर मिठबाव होमस्टेचा. नजर नको लागू दे, बस एवढीच इच्छा आहे. <laughs> सो बघा विहीर आणि विहीरमध्ये पाणी आहे. येस, तर चला चालत चालत जाऊया आपण आज. आणि हा बघा, हा प्रेरणाचा बोका, हा काय विचित्र बोका कळत नाही. हा वेफर खातो, वेफर कुरु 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 आवाज करून. हे ॲक्च्युली कुणालच्या मुलाने याला सवय लावली आहे बिस्किटं वेफर खायची, तर त्याच्यामुळे आता इथे येऊन <laughs> वेफर खातो, बाकी डाळ भात वगैरे काय खाणार नाही. हां, आणि वेफर द्या वेफर. तुम्ही जर असं कुरकुर आवाज आला ना त्याला, तर मग तो एकदम मला ते द्याच मला ते द्याच असं त्याचा प्रकार चालू होतो. सो ॲक्च्युली प्लॅन होता चालत जायचा, पण नंतर मी विचार केला अरे आपण गजबादेवीला पण जाऊया, तर लांब पडेल, कारण आता जरा चांगली संध्याकाळ झालेली आहे. सो फोन आला मध्ये. <laughs> सो जसं मी तुम्हाला म्हणत होतो की म्हटलं वेताळाजवळ जाऊयाच, पण त्याच्या आधी आपण जरा गजबादेवीला पण जाऊया. गजबादेवीला पण तयारी चालू असेल, कारण तिथे पण देव थांबणार आहे आणि तिथून मग पुढचा प्रवास सुरू करणार आहेत. तर म्हटलं तुम्हाला सगळंच दाखवूया. तर चला आता आधी वेताळाकडे जाऊया, कार नाही. सो बघा इकडे पताका बनवण्याचं काम चालू आहे आणि इथे पताका लावण्याचं काम चालू आहे. <laughs> हा बघा असं मस्त पताका लावतात. नाही लांबच दिसतच नाहीस, आधी सगळ्यांचं चालू होतं, नको नको. आणि इकडे बघा प्रॉपर असं बांधलं जातं आहे. इकडे श्रीदेव वेताळाचं देवस्थान आहे. ओके, सो इथे देव येतील. सो सजावटीचं काम चालू झालेलं आहे आता, थोडं हातघाईवरती झालं आहे पण त्याची काही कारण आहे. ओके, पण इकडे बघा मस्तपैकी लेवल झालेली आहे, इकडे मस्तपैकी बांधलं आहे. ओके, आणि इकडे या लेवल केले जाते आणि इकडे गोटल्या. आणि हे बघा इकडे वेताळाचं देवस्थान आहे. चप्पल काढूया. आणि हे जे आहे ना, हे इकडे वेताळाचं पाऊल आहे. सो बघा वेताळ म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर किंवा डोक्यामध्ये वेगवेगळ्या कल्पना येत असतील, तर तसं काही नाही आहे. सो वेताळ म्हटलं की कोकणामध्ये तो देव आहे. हे बघा श्रीदेव वेताळ म्हणजे स्वयंभू जागृत देवस्थान, म्हणजे त्याला राखणदार तुम्ही म्हणू शकता एखाद्या जागेचा. ओके, सो देवामध्येच त्याला गणती केली जाते. ओके, विक्रम आणि वेताळामधला हा वेताळ नाही आहे, हा कोकणातला वेताळ आहे, श्रीदेव वेताळ आहे. ओके, सो बघा आणि याच्या मागेच असं मस्तपैकी आपला समुद्रकिनारा आहे. हां, गजबादेवीला गजबादेवीला पण तयारी चालू आहे ना. सो बघा इथे छानपैकी तयारी चालू आहे. ते बघा यूट्यूबवर दिसतला <laughs> टाइमपास वेगळाच चालू असतो गावातल्या लोकांचा. आणि बघा मेहनतीची काम करणारी माणसं आलेली आहेत, मोठमोठं जड सामान घेऊन आल्यात. आता हे सगळं लावायचं आहे. सो बघा आता इथे मस्तपैकी असे पिल्लर उभे राहतात. सो देवाच्या स्वागतासाठी तयारी चालू आहे सजावटीची. सो बघा आता इकडची तयारी जोरात चालू आहे. ओके, सो आपलं एक बेसिक स्ट्रक्चर तर आता उभं राहिलेलं आहे, त्याला आता पताका लावायचे आणि सजवायचं वगैरे काम बाकी आहे. तर ते उद्या संध्याकाळी देव इथे मला असं वाटतं पाच साडेपाच पर्यंत येतील, कारण म्हणजे आपलं श्रीदेव रामेश्वर आहे मिठबाव मंदिर, तर तिथून ते निघणार. मग उत्कटवाडीचं जे गणपती मंदिर आहे तिकडे जाणार, मग आपलं विठोबा मंदिर आहे अरबाच्या वाडीचं तिथे येणार, मग इथून मग ते इथे येणार वेताळाजवळ, आणि तिकडून मग गजबादेवी आणि गजबादेवीवरून मग ते वरती म्हणजे खुडसाच्या रस्त्याने असं मग ते कातोणाला जाणार आहे. या जरा आता आपण गजबादेवीला जाऊया आणि नंतर मग वरती जाऊया, तिकडे बघूया काय तयारी चालू आहे ती. सो बघा आता मस्त सनसेट होतो आणि इकडे दूरवर दिसतंय ते गजबादेवीचं मंदिर आणि छानच गर्दी झालेली आहे. आणि आपला इकडे मेडबावचा समुद्र किनारा. सो असं वाणावाणाच्या रस्त्याने आपण चाललो होते गजबादेवी मंदिराजवळ, मस्त गाणी लावली आहेत. आणि बघा आता आपण आलो ते गजबादेवीजवळ, गर्दी बघा काय झाली आहे ते गजबादेवीला. सो बघा मस्तपैकी गजबादेवीचं मंदिर आणि गर्दीच गर्दी. सो जसं तुम्हाला म्हटलं इकडची सजावट तर ऑलरेडी झालेली आहे. सो ते श्रीदेव रामेश्वर आमचा मिठबावचा. सो वेताळानंतर मग आपला जो स्टॉप असेल तो इथे येईल मग. सो तुम्ही बघू शकता इथे तर प्रॉपर असा मंडप वगैरे बांधलेला आहे आणि तयारी जोरात आहे. श्रीदेवी गजबादेवी आणि ऑफकोर्स सगळं आता छानपैकी धुवून घेतलेलं आहे, कारण रामेश्वर उद्या इकडे येईल आधी. आणि आपला हा मिठबावचा समुद्र किनारा. सो आपण येऊ, पण आधी जरा जाऊया, बघूया वरती काय तयारी चालू आहे ती. छान मस्तपैकी गाणी लावली आहेत बघा. सो बघा गजबादेवीचं मंदिर आणि त्यानंतर उद्या जो आमचा रामेश्वर आहे तर तो इकडून जाणार आहे. बघा हा जो रस्ता तो तुम्हाला आठवत असेल, हा पूर्वीचा घाटीचा रस्ता होता. तर याच्या आधी मी जो खुडसा जायचो मी पप्पांबरोबर लॉंग बॅक, मला असं वाटतं सात आठ वर्षापूर्वी गेलो तेव्हा इथून असं चढून गेलो, कारण त्यावेळी तो रस्ता नव्हता वरचा. पण आता आपल्याला तिकडून जाण्याची गरज नाही, उद्या देव इकडूनच जाणार आहेत कारण हा त्यांचा रस्ता आहे. तर आता आपण जाऊया ते डांबरी रस्त्याने. तो बघा आता आपण चाललो ते खुडसामध्ये आणि हा आता डांबरी रस्ता झालेला आहे. इथून चला फटाफट वरती चढूया आपण. तुम्ही बघू शकता आता इकडे हा बघा हा जो रस्ता आहे हा असा इथपर्यंत आलेला. आता स्कूटी वगैरे इथपर्यंत आणि पुढे साफसफाई चालू आहे. आता तिकडे पुढे मुत्रादेवी आहे. फार जुने जुने तुम्ही माझे व्हिडिओ बघितला असाल ना तर तिकडे मुत्रादेवी तुम्हाला दिसली असेल. सो बघा आता इकडून असा रस्ता आहे, असे या रस्त्याने आता तिकडे सगळी माणसं आहेत, साफसफाई चालू आहे अजून पण. दूरवर तुम्हाला दिसत असेल तर बरेच जण आहेत, कारण रस्ता साफ केला पाहिजे, कारण सगळेजण चालत जाणार आहेत, ते सुद्धा दिवसा नाही रात्रीचे चालत जाणार आहेत, त्याच्यामुळे साफसफाईची गरज आहे. आणि हे बघा मस्तपैकी लाईट्स लावल्या आहेत, तुम्ही बघू शकता. रात्रीचा प्रवास करायचा आहे त्याच्यामुळे हे बघा इथे एक लाईट लावली आहे, तिकडे एक लाईट लावली आहे, पूर्ण रस्त्यावर लाईट्स लावल्या आहेत, त्यामुळे काय सगळे आबाल वृद्ध लेडीज सगळे जाऊ शकतात. सो बघा इकडे आता मस्तपैकी वरती ताडपत्री बांधून झालेली आहे. तो आपला मंडप आता ऑलमोस्ट रेडी होतो आहे. पताका पण सगळ्या रेडी करून ठेवल्या आहेत तिकडे आणि मग पताका लावण्याचं काम उद्या करूया.
सो पप्पा पण आले आहेत तिकडे मस्तपैकी. सो आपल्या श्रीदेव रामेश्वराची म्हणजे आपल्या मिठबावच्या रामेश्वर आहे, तर तो उद्या जाणार आहे श्रीदेव कुणकेश्वराला भेटायला. तर त्याची तयारी तर बघू शकता मागे जय्यत चालू आहे, वरती पण चालू आहे. ओके, सो मजा येणार आहे उद्या. आपण मला असं वाटतं ते एक चार पाच वाजता येऊ आणि त्यानंतर मग इथून पुढचा प्रवास सुरू होईल. सो रात्रीचा प्रवास करत करत जसे वडील जायचे त्यांच्या लहानपणी कुणकेश्वरच्या जत्रेला, असेच खुडसाच्या रस्त्याने जायचे आणि मग तिकडे जाऊन मग एक वेगळाच अनुभव होता त्यांच्या लहानपणीचा कुणकेश्वराच्या जत्रेचा. आणि त्यावेळी तिकडे माणसं मूवीज वगैरे पण लागायच्या, ओके, मंडपामध्ये वगैरे. आणि ते म्हणजे ती ओकेजन असायची मूवीज वगैरे बघण्याची. म्हणजे आधी श्रीदेव कुणकेश्वराचं दर्शन वगैरे घ्यायचं, जत्रेमध्ये फिरायचं, शॉपिंग करायची आणि मग जायचं ते मस्तपैकी छानपैकी मूवी बघायला. ओके, सो त्यांच्या काळचे दिवस, त्यांच्या काळच्यासाठी जत्रा म्हणजे ओकेजन असायची, कारण जत्रा is like special thing. Okay, फार कमी वेळा असं काहीतरी गावातल्या मुलांना काहीतरी एंटरटेनमेंटसाठी काहीतरी मिळायचं वगैरे. आणि येस, त्यांच्यासाठी जत्रा. आणि उद्या आपण नक्कीच जाऊ. पण आत्ता ना बरेचसे मला सबस्क्रायबर भेटत असतात त्या गाववाले आणि सगळेजण, म्हणजे चर्चेचा विषय एकच असतो, इतर मिठबाव, मिठबावमधला आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी वगैरे किंवा कोकणा रिलेटेड. पण सगळ्यात हॉट सब्जेक्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे तो तो आहे आपल्या मुंबई गोवा हायवे. आणि काल रात्री परत एकदा मी मुंबई गोवा हायवेनंच आलो, पण यस, मी काल रात्री व्हिडिओ नाही बनवला. आणि याच्यासाठी मी आता कारण बऱ्याच वेळ व्हिडिओ बनवलेला आहे आणि एवढं वादातील टॉपिक आहे ना, काय काय लोक तर म्हणजे पूर्ण व्हिडिओज बघत नाहीत, फक्त ते टायटल बघतात आणि सोडून देतात आणि मग त्याच्यावरती कमेंट करत बसतात. म्हणजे कधी कधी चार चार पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा लाख व्ह्यूज जातात. आणि कधीतरी व्हिडिओ माझा पूर्ण बघा. काल पण मी आलो, काल मी लिटरली ना ब्रिज मोजत होतो जे ना अनफिनिश आहेत. Okay, so almost around twenty bridge bridges आहेत. ओके, तर ते अनफिनिश राहिलेले आहेत, तर ते जोपर्यंत कंप्लीट होत नाहीत तोपर्यंत काय आपला मुंबई गोवा हायवे कंप्लीट होणार नाही. आणि त्याच्याशिवाय माननीय शिवेंद्रराजे भोसले यांचा मी त्या दिवशी व्हिडिओ पण बघत होतो आणि त्याच्यामध्ये त्यांना परत प्रत्येकाला विच प्रश्न विचारत होते मुंबई गोवा हायवेबद्दल. आणि जेव्हा त्यांनी ते प्रश्न विचारले ना, त्याच्यामध्ये त्यांनी विचारलं हे पण की आपला जो इंदापूरचा आणि माणगावचा जो बायपास आहे, ओके, तर तो कधीपर्यंत रेडी होईल वगैरे. तर आता त्यांनी सांगितलं आहे की त्याचं जे कॉन्ट्रॅक्ट अलॉट होणार आहे, ओके, सो असाइन होणार आहे, तर ते या फेब्रुवारी टू थाउजंड ट्वेंटी फायपर्यंत असाइन होईल. ओके, आणि त्यानंतर मग जवळजवळ एक बारा महिन्याचा त्यांच्याकडे अवधी असेल ते बायपास कंप्लीट करायचा. तर जर त्यांना बारा महिन्याचा अवधी म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही अजून एक सात आठ महिने पकडून चाला, कारण आता जर फेब्रुवारी एंडला ते अलॉट करतात तर आता हार्डली राहिलं काय मार्च एप्रिल मे याच्यामध्ये काय काम होणार आहे. ओके, कारण नंतर मग पावसाळा येणार, म्हणजे ॲक्च्युली काम चालू होईल ते सप्टेंबर ऑक्टोबरला. मग तिकडून तुम्ही बारा महिने पकडलात तर दोन हजार सव्वीसच्या एंडपर्यंत तो बायपास रेडी होईल. आणि हे जे सगळे वीसच्या वीस ब्रिज आहेत आणि जे रत्नागिरी जिल्ह्यामधलं थोडंफार काम आहे ते थोडं ट्रिकी काम आहे. बाकी आपलं कशेडी टनलचा बायपास होतो तो ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. त्यामुळे आता जे पण लोक ज्यांनी वर्षानुवर्षे या रोडवरून प्रवास केला ना, तर त्यांना जर तुम्ही विचारलं ना तर ते तर एकच रिॲक्शन्स देतील, कारण ॲटलिस्ट बऱ्याच ठिकाणी रस्ता दुपदरी झालेला आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्यातलं म्हणजे संगमेश्वर ते लांजा हे जे काम आहे ना, ओके, हे पण काम युद्धपातळीवरती चालू आहे. Thanks to ज्यांना पण आपण thanks द्यायचे आहेत. ओके, आता मी नावं घ्यायला लागलो की मग परत बोलणार की कुठच्या तरी पॉलिटिकल पक्षाचं वगैरे, पण मी बऱ्याच म्हणजे माननीय नारायण राणे साहेब आणि त्याच्यामध्ये शिवाय आपले किरण सामंत साहेब आहेत, तर त्यांचा मी एक ना असं म्हणजे अशी अधिकाऱ्यांची मीटिंगचा व्हिडिओ होता, तर तो मी यूट्यूबवरती बघितलेला. आणि नारायण राणे साहेब तर तुम्हाला माहिती आहे, त्यांची एक स्टाईल आहे, तर त्या स्टाईलमध्ये ते अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढत होते. आणि म्हणजे त्यांचं म्हणणं म्हणजे ओव्हरऑल तसंच म्हणणं होतं की यार तुम्ही आत्ता कामाला डिले केलात, त्यानंतर मग पावसाळ्यात कसं काम होणार, तर त्यावेळी पावसाळ्यात काम होऊ शकणार नाही. तर त्याच्यामुळे पावसाळ्याच्या जेवढं आधी काम करता येईल तेवढं करा, कारण नंतर मग परत एकदा मग परत सगळी जमवा जमव करा आणि त्यानंतर मग कामाला सुरुवात करा, याच्यामध्ये वेळ जातो. त्याच्यामुळे आता होगी हातामध्ये तीन महिने आहेत, तर तीन महिन्यामध्ये काय म्हणजे हे जे वीस ब्रिज आहेत ओके, तर त्यांचं काम तर मुश्किल वाटतं ओके होणं, आणि कारण बरंच मोठं मोठं काम आहे. त्यातले मला असं वाटतं एक पाच सहा ब्रिज असे आहेत तर त्यांचं काम होऊन जाईल. पण चिपळूणचा ब्रिज म्हणा, लांजाचा म्हणा, पालीचा म्हणा, तर हे जे ब्रिज आहेत किंवा संगमेश्वरचा ब्रिज म्हणा, हे तर खूप मोठमोठे ब्रिज आहेत तो, तर त्यांना किमान दीड ते दोन वर्ष तरी लागणार. ओके, कितीही फास्ट काम केलं. आणि माझी तर इच्छा आहे की ठीक आहे, आता ना रस्ता बऱ्यापैकी हाताशी आलेला आहे, ते ब्रिजचं काम जरी नाही झालं ना, म्हणजे हळूहळू होऊ दे पण चांगलं होऊ दे, माझी तरी एवढीच इच्छा आहे. कारण मी आता येताना म्हणत होतो, आम्ही चिपळूणला आलो तेव्हा मी आणि गोडला गप्पा मारत बसलेलो रात्रीचे, तर त्यावेळी तुम्हाला माहिती आहे म्हणजे चिपळूणच्या ब्रिजचे ते सगळे पिलर्स वगैरे पडलेले. तर मग म्हटलं यार तू घाईघाई करण्याच्या लपड्यामध्ये कुठच्या तरी ब्रिजचं म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम होता कामा नये. ओके, जसं आता जे आपलं चिपळूण आहे, तर चिपळूणच्या बाजूला भोस्ते घाट आणि परशुराम घाट आहे, तर तो आता बनवला तर आहे, पण तो आता तुम्हाला माहिती आहे त्याच्यातले काही काही टर्न आहेत तर ते सेवन वंडर आहेत. आता तिकडे आता आम्ही बघून आलो, तुम्ही पण आता जात असाल रस्त्याने, तो जो एक एकदम शार्प टर्न आहे ना, तिथेच आता एक ट्रक त्या ह्याच्यामध्ये घुसलेला आणि त्याने ती पूर्ण भिंत पाडून टाकली, संरक्षक भिंत वगैरे. सो ते जरा काम ट्रिकी आहे, you never know, पण इन फ्युचरमध्ये मला तर वाटतं तिकडे टनेल वगैरे बनवावं लागेल ओके, किंवा अजून रस्ता मोठा करावा लागणार आहे. ओके, सो बघूया ते कसं काय होणार वगैरे, पण ठीक आहे, ॲटलिस्ट तुम्ही पकडून चला. आता हा फेब दोन हजार पंचवीस आहे, तर पूर्णच्या पूर्ण रस्ता मला एवढं गा खात्री आहे ओके, ज्या प्रकारे रस्त्याचं काम चालू आहे दोन हजार सत्तावीसपर्यंत कंप्लीट होईल. ओके, हा सव पंचवीस आहे फेब्रुवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पकडा आणि मे दोन हजार सत्तावीस पकडा तुम्ही. सो मे दोन हजार सत्तावीसपर्यंत ऑलमोस्ट सगळे ब्रिज म्हणा, सगळे बायपास, फक्त ते कॉन्ट्रॅक्ट असाइन झालं पाहिजे, तेवढी एकच इच्छा आहे की बाबा ते बाबा बायपास इंदा राजापूर इंदापूर आणि माणगावचं कॉन्ट्रॅक्ट असाइन होऊन जाईल, तेवढं जर असाइन झालं तर मग नथिंग लाईक it. मे महिना दोन हजार सत्तावीस मला असं वाटतं काम होऊन जाईल आणि त्यानंतर मग आपलं सुखद प्रवास सुरू होईल. पण त्याच्यात कुठे ना कुठेतरी I hope so coastal हायवेचं काम चालू होईल आणि कोस्टल हायवेचं काम झालं तर यार खूप बरं होईल. कारण आता होतं कसं की आम्ही समुद्राजवळची आमची गावं आहेत ओके, तर आम्हाला ट्रेन तर नाही उपयोगी पडत, कारण मुंबईवरून या दादरला, दादरवरून ट्रेन पकडा, मग परत कणकवलीला उतरा, तिथून मग परत दीड तासाचा प्रवास आहे, which is not good for us okay. आणि हा सुद्धा आता मुंबई गोवा हायवे जो बनला आहे तो बनला आहे, जुन्या रस्त्यावरूनच बनला आहे, त्याला असं काय हायवेसारखा हायवे वाटत नाही. जसं आपण एक्सप्रेसवे म्हणतो ना, समृद्धी एक्सप्रेसवे म्हणा किंवा मुंबई बँगलोर एक्सप्रेसवे, तसा हा हायवे नाही आहे ओके. हा म्हणजे जरा रोडचं वायडनिंग केल्यासारखंच आहे. सो एक प्रॉपर हायवे जर बनला ना ओके, ऑसम हायवे बनला पाहिजे आणि तो कोस्टल हायवेच बनवू दे याला मी तर म्हणतो. आणि तो जो म्हणजे <clears throat> Rewas to Reddy जो कोस्टल हायवे म्हणतात ना, तर त्याचं काम प्रॉपर प्लॅनिंग करून सुरू झालं पाहिजे. त्या रस्त्याला आज एवढी वर्दळ नाही आहे, तर त्याचं प्रॉपर भूसंपादन करून सगळे ब्रिज ब्रिज बांधून वगैरे तीन वर्षात जर काम झालं ना तर नथिंग लाईक it. Devendra Fadnavis साहेब म्हणा, आता तर मुख्यमंत्री तेच आहेत आणि सर्वे सर्वा तेच आहेत. ओके, जर त्यांचे जेवढे एफर्ट ते टाकताय शक्तिपीठ महामार्गासाठी, तर तेवढेच एफर्ट जर त्यांनी आपल्या समुद्री महामार्गासाठी टाकले ना, तर एवढं मस्त होईल ना कोस्टल हायवेसाठी. म्हणजे कोकणाचा विकास तर होईल, पण महाराष्ट्राचा कित्येक पट विकास होईल त्याच्यातून. तर आता लाईट पण जायला लागलेली आहे आणि आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या महाशिवरात्रीसाठी. श्रीदेव कुणकेश्वर, श्रीदेव रामेश्वर मिठबाव, वेगवेगळे सगळे देव आहेत, तर त्यांच्या दर्शनाला आपण जायचं आहे. भेटूया उद्या. Bye bye.